करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी आल्याने हजारो मासे तसेच जलचर प्राणी मृत्युमुखी पडले आहेत. आज बुधवारी सकाळपासून शिरोळ कुरुंदवाड बांधाऱ्यावर मासे पकडणाऱ्यांची झुंबड उडाली होती. या नदीतील पाणी काळे तसेच फेसयुक्त झाले आहे. त्यामुळे हे मासे मृत्युमुखी पडत आहेत. यावेळी मासेमारी करणारे लोक सहज हाताने मासे गोळा करत पोती भरून नेत होते, तर काठावर मेलेल्या माशांचा खच पडला आहे. नदीला जलपर्णीने वेढलेले असून पाण्यामुळे ही जलपर्णी वाहून बांधाऱ्याला येऊन तटली आहे. त्यामुळे हे प्रदूषित पाणी आणि जलपर्णीबाबत संबंधित विभाग नदी प्रदूषित करणाऱ्यांवर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.